कणकवली तालुक्यातील कनेडी गावात भाजप आणि शिवसेना ठाकरे गट पदाधिकाऱ्यांमध्ये तुफान राडा झालाय. त्यामुळे माघी गणेश जयंतीच्या पूर्वसंध्येला कणकवलीत राजकीय तणाव निर्माण झालाय. भाजप आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. तसेच या किरकोळ बाचाबाचीवरून दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही गट आमने सामने आल्यानंतर आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या राड्यानंतर कनेडी गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून वाद आणखीन वाढू नये म्हणून पोलीस बंदोबस्तामध्ये सध्या वाढ करण्यात आली आहे. पोलिसांनी भाजप कार्यकर्त्यांना मारहाण केली असा आरोप माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत यांनी केलाय. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कनेडी गावामध्ये QRT, RCP आणि इतर तालुक्यांमधील पोलीस दाखल झाले आहेत. जिल्ह्यातील भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्तेही एकत्र जमायला सुरुवात होत आहे. जिल्ह्यातील भाजपचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्तेही एकत्र जमायला सुरुवात झालेली होती.